गेले नऊ दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. आज या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आला. तर काय?
अं, मला वाटतंय आज नववा दिवस उपोषणाचा आणि या उपोषणामध्ये रास्त मागण्या आहेत. खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि पाच टक्के आरक्षणाची स्वतः मान्यता सुप्रीम कोर्टानं, माननीय कोर्टानं ती दिलेली होती. ज्यावेळेस दोन हजार चौदा साली विधिमंडळामध्ये हा ठराव घेण्यात आला की शैक्षणिक आरक्षण मुस्लिम समाजाला लागू झालं पाहिजे आणि ते लागू होण्यासाठी प्रशासनानं शा बराचसा त्यांच्यासमोर आवाज दिलेला होता. त्या संदर्भात एक समिती बनवली कमिटी बनवली होती, सच्चर कमिटी, आणि त्याचे सगळे रिपोर्ट हे वाईट ठरवण्यात आलेले होते. आणि त्यानंतर पाच टक्के आरक्षणाची मर्यादा मान्य केली, शैक्षणिक आरक्षण मुस्लिम समाजाला द्यावं जेणेकरून ते मुख्य प्रवाहात येतील. आणि म्हणून त्यानंतर विधिमंडळाच्या निवडणुका झाल्या, सत्तेत आलेल्या लोकांनी त्या गोष्टीकडं फार इग्नोर केलं, पण ज्यांनी मुस्लिम समाजाची मतं मिळून जे लोकप्रतिनिधी झाले त्यांनी याकडे मात्र दुर्लक्ष केलेलं आहे. खऱ्या अर्थानं सत्ताधाऱ्यांचा मुस्लिम समाजाच्या बद्दल रोष आहे का असं तर बऱ्याच वेळेस प्रश्न पडतोच, पण विरोधकांना ज्यांना मतदान मिळून जनतेने निवडून दिलं त्या लोकांनी सुद्धा मुस्लिम प्रश्नाच्या वरती आवाज उचललेला नाही. आणि असा आवाज फक्त मुस्लिमांच्या प्रश्नावर लढायचे म्हणजे मुस्लिमांनाच लढलं पाहिजे ही जी भूमिका आहे तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची लेकरं प्रत्येक गोष्टीत पुरी असतात. आणि म्हणून परभणी जिल्ह्यामधून एक आवाज महाराष्ट्राच्या विधिमंडळापर्यंत पोहोचला पाहिजे आणि शासनाच्या कंटाळ्या उघडल्या पाहिजे. अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गानं तो आवाज पोहोचवण्यासाठी बाबासाहेबांचा वाघ म्हणजे आमच्या सेलू शहराची शान आदरणीय ॲडव्होकेट विष्णू ढोले सर हे उपोषणाला बसले आहेत. आज आज नववा दिवस आहे त्यांचा. खरं तर त्यांचं प्राणांतिक उपोषण आणि नऊ दिवस झालं ते मुस्लिम समाजाचा इथं शहरभरात सगळीकडे प्रतिसाद मिळतोय, पण प्रशासनाची इथली भूमिका सुद्धा खऱ्या अर्थानं संशयास्पद आहे. कारण की काल त्यांच्या समर्थनार्थ सेलू शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त बंद केला होता, पण त्या बंदला अगोदर इंटिमेशन दिलेले असताना सुद्धा प्रशासनानं तीन जणांवरती गुन्हे दाखल केले. आणि खरं तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे उपोषण करते जर उपोषणाच्या ठिकाणी बसले असेल तर बंद यांनीच केलाय असं कसं होईल, पण गुन्ह्यामध्ये दाखल होत असताना ढोले सरांचं सुद्धा नाव टाकलं आहे. खरं तर प्रशासनावर आता पालकमंत्र्यांसोबतही परवा दिवशी बोलणं झालेलं आहे. पालकमंत्रींनी संदर्भात या संदर्भात चर्चा या विषयाची माहिती घेतलेली आहे आणि स्वतः ढोले सरांनी ती माहिती पालकमंत्र्यांना दिलेली आहे. म्हणून विनंती आहे प्रशासनाला की पालकमंत्री तरी आमचे आहेत आणि आमच्या पालकमंत्र्यांना आमच्या माणसांच्या आणि आमच्या समाजाच्या प्रश्नाच्या आणि ज्या समाजाच्या
खरं तुम्ही म्हणता पालकमंत्री तुमचे आहेत, पण पालकमंत्र्याचा किंवा सरकारचा कुठलाही प्रतिनिधी तुम्हाला भेटण्यात येत नाही आणि पालकमंत्री तुमचे कसे आहेत?
खरं तर पालकमंत्र्याला मला वाटतंय या सरकारमध्ये प्रतिनिधित्व फक्त कास्ट बेसवर मिळालेलं आहे आणि एक बौद्ध प्रतिनिधी विधिमंडळाचा मंत्री असला पाहिजे हा जर बेस असेल आणि मग जर तो जर माणूस ते जर पा सन्मान्य पालकमंत्री समाजाचा व्यक्ती उपोषणासाठी बसतो आणि तो मुस्लिम समाजाच्या प्रश्नावरती आहेत आणि मुस्लिम समाज समर्थनात असताना सुद्धा बौद्ध समाजाचा वाघ मैदानात उतरलेला असताना पालकमंत्र्यांनी समाजहितासाठी म्हणून, आणि पालकमंत्री हे पालक असतात जिल्ह्याचे, आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलीही गोष्ट आणि घटना घडताना त्यांचं लक्ष पाहिजे. पण खरं तर परजिल्ह्याचे विधिमंडळाचे सदस्य असलेल्या लोकांना परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं आणि परभणीचे लोकप्रतिनिधी मात्र फक्त त्यांच्या मागे फिरण्याचं काम लावलेलं आहे. पण इथल्या प्रतिनिधी सुद्धा इथं लक्ष दिलेलं नाही. जिंतूर सेलू विधानसभेच्या प्रतिनिधी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे खरं तर, ही अपेक्षा करतो, कारण की तीन महिन्याच्या नंतर त्यांनाही निवडणूक लढायच्या आहेत. म्हणून ह्या गोष्टीसाठी मुस्लिम समाजाचा रोष. आणि
आज आपण बघितलं असेल, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, त्यामध्ये उमेदवार निवडून आलेले आहे. निवडून आलेल्या उमेदवारांनी देखील याकडे दुर्लक्ष केल्याचं आपल्याला दिसून आलं.
मी सुरुवातीला सांगितलं की ज्या लोकप्रतिनिधींना मोदीला हरवायचे म्हणून लोकांनी मतदान केलं आणि मुस्लिम समाजाला खरं तर ती लीडच मुस्लिम समाजाने दिली आहे, सन्माननीय खासदार साहेब सुद्धा मान्य करतात. आणि म्हणून खासदार साहेबांनी ह्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे. या समाजाच्या खरं तर त्यांनी आभारही व्यक्त केले तसे विधिमंडळात स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी आभार व्यक्त केले मुस्लिम समाजाचे, पण मुस्लिम समाजाचे प्रश्न आहेत ते आभार मानल्याच्या नंतर मात्र सुटलेले नाहीत. आणि म्हणून ज्या शिवसेना युबीटीला लोकांनी विजय मिळवून दिला, मुस्लिम समाजाने दिला, त्यांचा प्रश्न सोडवणं हे एक कमी काम आहे. आणि कमीत कमी लोकसभेमध्ये तरी हा प्रश्न परभणी जिल्ह्यातला उचलला पाहिजे सन्मान्य खासदार साहेबांना. आणि शिवसेनेचे जे लोकप्रतिनिधी आहेत इथले परभणी जिल्ह्यामधल्या विधानसभेचे, त्यांनी सुद्धा हे प्रश्न उचलायला पाहिजे, कारण की समाजाने त्यांना मतदान केले. आणि जर त्यांना हे करून जरी कळत नसेल तर नव्वद दिवसानंतर पुन्हा एकदा निवडणूक येणार आहे, त्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के मुस्लिम आणि दलित समाज पुन्हा दाखवून देईल की आम्ही तुमचे मतदार आहेत, म्हणजे मोदीला हरवायचे आणि बीजेपीला हरवायचे म्हणून आम्ही तुम्हालाच मतदान करायचे, ग्राह्य धरू नये त्यांनी.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.